तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये कोकणकर RGसोबत सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये पाऊस पडला तो पण आजचा दिवस आणि आत्ताच चाललो आहे मी चिपळूणला चाललो आहे. आमच्या मित्रमंडळी आहेत त्यांच्या गावी चाललो आहे आणि बघूया कुठे कुठे फिरायला जमतं. आणि आजचा व्हिडिओ असाच म्हटलं बनवूया, जातो आहे तर एकटाच जाणार आहे आणि आज बाईकने प्रवास होणार आहे. आजीबाई बघा काय करते, आजी भाजी खाते.
भाजी खाते.
कसली तर फणसाच्या गऱ्याची भाजी खाते, बनवलेली आहे हे बघा.
फणसाची भाजी खाता.
आणि हा बघतोय बघा कसा आता,
तुला हवाय?
बघ कसं त्याला पण पाहिजे.
त्याला पण हवाय.
येतेच आहे तू पण.
तसा.
हां, पावसाचं वातावरण आहे, पूर्ण हेल्मेट रेनकोट वगैरे घेतला आहे, काही घातला रेनकोट. आणि मध्येच पावसाळ्यात तर मोरते ना, आता गरम होतं आहे. हां घेतलेत. आज जाणार, आज बुधवार आहे आणि उद्या सकाळी परत रिटर्न गुरुवारी. आणि गोप्रो लावायला इथं हेल्मेट घेतलं होतं ना मी, आता म्हटलं फिरायला जायचं पावसातून वगैरे तर हेल्मेट घेऊया. तर मुंबईतून हे हेल्मेट आणलं होतं, माझ्या गाडीला सूट होईल असं. मी येत आहे ना गोप्रो लावायला करायचं, मग तो एक क्लिप भेटतो, तो इथं घ्यायचं आहे लावायला, तर म्हटलं नंतर घेऊया. आणि मग कसं बाईकवरून मग बरं पडेल व्हिडिओ करायला. क्लिक केला की मग असा बोलत बोलत जातं इथं लावून जाऊया. पाऊस आहे थोडा थोडा. तर मित्रांनो जायला निघालो आहे कुठे तर चिपळूणला. आणि आता मी फुणगूस डिंगणी रोडला आहे आणि आता इथून मला 57 किलोमीटर दाखवत आहे चिपळूण. तर बाईकने प्रवास असणार आहे आणि पाऊस पण आहे थोडाफार. आता इकडे लागून गेला पाऊस बघा, रस्ते बिस्ते ओले झालेत. आणि हे बघा पूर्ण सेटच करून आलो आहे, रेनकोट वगैरे घेऊनच आलो आहे, घालून आलो आहे. आणि आपलं हे बघा पूर्ण. आणि मंडळी इथून आपल्याला 57 किलोमीटर आहे, 1 तासाचं अंतर आहे. आणि समोरचा म्हटलं हा व्ह्यू दाखवण्यासाठी तुम्हाला थांबलो आहे, एकदम भारी नजारा वाटतोय. आणि आत्ता पाऊस लागतोय ते हिरवंगार बघा किती दिसतंय ते. हे झूम होत नाही आहे पण तुम्हाला मोबाईलमध्ये एक क्लिप काढून दाखवतो. समोर आहे ना कोकण रेल्वेचा एक ब्रिज आहे तिकडे आणि त्या साईडला धुकं झालं आहे वरती, एक नंबर आहे. गोप्रो अटकवायला इथं असतं ना आपण मस्तपैकी पूर्ण व्हिडिओ करत गेलो असतो. तर गाडी चालवताना व्हिडिओ काही जास्त करणार नाही आपण, थांबत थांबत पॉईंट दाखवीत नाही मी तुम्हाला काय काय फिरायचं असेल ते. मस्तपैकी बघा पूर्ण सेटअप करून चाललो आहे. चला आता निघूया. आणि हेल्मेट बघा कसं आहे ते एकदम. चलो निघूया, 1 तासाचं अंतर आहे इथून डायरेक्ट चिपळूणला. थांबत थांबत जाऊया हळूहळू. आता इथून संगमेश्वरला डिंगणी मार्गे शॉर्टकटला संगमेश्वरला बाहेर पडणार, तिकडून मग पुढे चिपळूण रोडला. चलो लगे रहो मंडळी कोकणकर RG के साथ. आता आपल्याला पावसातून फिरायचंच आहे सगळीकडे, आपली भटकंती आता सुरू होणार आहे पावसातील. लगे रहो कोकणकर RG के साथ, सगळ्यांना कोकण दर्शन.
मित्रांनो, बरोबर 1:15 झालेला आहे आणि आत्ता मी आहे पेट्रोल पंपामध्ये आहे संगमेश्वरला. थोडा वेळ थांबलो होतो, पेट्रोल भरलं गाडीमध्ये आणि थांबलो होतो. आणि गाडीची वाट लागली इथं बघा, पाऊस लागला आहे ना, तर सगळ्या चिखल बघा कसा उडाला इथं. हो का, सगळा चिखल उडाला गाडीवरती. का तर पाऊस लागला. इकडं पाऊस नाही आहे, इकडं सगळं सुका सुका आहे, पण आपल्या इकडं पाऊस भरपूर उडवतो जाकादेवी साईडला. त्या संगमेश्वरमध्ये पाऊसच नाही बघा, सगळं सुका आहे. आणि इकडे भरपूरशा गाड्या थांबतात आपलं पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावरती. आता आपल्याला जायचं चिपळूणला. चिपळूण आता इथून 40 किलोमीटर आहे बरोबर. तर जाऊया आता, सावकाश सावकाशच जाऊ, थांबत थांबत. नाही एकटा असला की कंटाळा येतो गाडी चालवायला, दोघे जण असले काय वाटत नाही. शुभम पण आला, शुभम ऑर्डरला गेला, परत जायचं आहे ऑर्डरला गुहागरला 7 तारखेला, शुभमसोबत लग्न आहे तिकडे. आता मी एकटाच चाललो आहे चिपळूणला, उद्या सकाळी लगेच रिटर्न येणार आहे. चला आता हळूहळू पुढे होऊया. तर मित्रांनो, चिपळूणमध्ये आलो आहे आणि आपले मित्रमंडळी भेटलेले आहेत. इकडे धीरज आहे, ज्यानं मला खेचत खेचत कसारा घाट चढवला नव्हता, अजून पण मला आठवतोय कसारा घाट कधीच विसरणार नाही मी. इकडे तुषार आहे आणि किरण आहे. हे बघा, हां
पुढच्या वर्षी परत चढायचं आहे तुला. पुढच्या वर्षी अजून चढायचं आहे ना तुला.
हे बघ, किरणदा पण आहे. आणि इथं तलावात कुठेतरी आणली नाही, मध्येच झाडाझुडा आहे कुठेतरी. कुठला तलाव आहे रे?
नारायण तलाव.
नारायण तलाव, चिपळूणमध्ये नारायण तलाव. आणि मस्त व्ह्यू आहे, अजून काम सुरू आहे, पूर्ण झाल्यावर तर एक नंबर वाटेल. हे बघा, आणि पाऊस पण येतोय. मी काय म्हणतो, हे कामं सगळे आहे ना पावसातच का करतात काय समजत नाही. रस्ते बिस्त्याचे पण आमच्या इकडे पण रस्ते नाले बिले टाकायचे आहेत ना, पावसातूनच करतात.
वाहून गेला की परत कराय बारा.
मग मस्त पैकी बघा, लोकेशन भारी आहे. एकदा पूर्ण झालं की शूटला पण भारी बघ. हां मस्त बघ शूटला.
आता दुपारपर्यंत फिरणार, संध्याकाळपर्यंत.
काम केलंय बघा ती दगडी दिसतंय.
कुठं कट्टा बांधलेला आहे ना, कट्टा बांधलेला आहे त्याने.
चालू आहे काम.
बदक बघ किती आहेत तिकडे.
ए मगर बघ, ही बघ समोर मगर, तोंडवर काढला नाही.
कुठं मगर आहे रे,
ही बघ समोर मगर.
हो हो हो, मगर आहे, मगर आहे.
मगर पण आहे तुमच्याकडं?
अरे तुला मगर पाहिजे तेवढं दाखवतो.
होय होय, तेव्हा मगर आहे तिथं.
दादा आपली मगर आहे.
हां मगरी मगरी आहे ती बघ तिथं मगर आहे. <laughs> ती पण मगर आहे ना, ती बघ ती बघ.
ती बघ गेली. हो
जवळपास कुठं नाही तुम्हाला दाखवली असती, नाही तर मगरी पण आहेत आतमध्ये तलावात. काय बनणार आता. हे बघा, थोडं चिपळूण फिरूया आज संध्याकाळपर्यंत एक दिवसासाठी. तर मित्रांनो आत्ता आम्ही आलो आहे श्री ग्रामदैवत जुना कालभैरव मंदिर आणि हे मंदिर आता नवीन होतं आहे आणि काम चालू आहे मंदिराचं. म्हटलं इथंच आलेलं आहे तर म्हटलं मंदिरात पण बघून येऊया कशा पद्धतीने मंदिराचं बांधकाम आहे ते. तर हे बघा मंदिराचं बांधकाम बघा, मग एकदम चिऱ्यापासून केलेलं आहे, पूर्ण चिराकाम. हे बघा काम चालू आहे, काम पूर्ण झाल्याच्या नंतर पण आपण येऊया एकदा. पूर्ण चिऱ्याचं मंदिर आहे.
फ्रंटची बाजूच बघ ना, एक नंबर नाही, थोडी मार्बल मध्ये केली.
दगडात आहे, दगड काम आहे थोडा. हो मग तिथं काम चालू होतं, तिथं बाहेरचं काम चालू आहे.
तर मित्रांनो आत्ता आपण आलो आहे विसावा पॉईंटला. नवीनच आहे इकडं पॉईंट केला नाही. इकडं बघा पेंटिंग केला नाही मस्तपैकी. आणि इकडे बघा निसर्गाचा आनंद घेत सगळेजण घरं बघतात आहे. आणि वरून व्ह्यू बघा काय आहे तो, पूर्ण घरं आहे, तिकडे नदी आहे.
गोलकोट बघ, गोलकोट किल्ला बघ, समोर गोलकोट किल्ला.
हे बघ कुठला, हा आपण गेलो होतो ना, हा बघा इकडे किल्ला आहे समोर वरती, इकडे नदी आहे आणि घरं आहे, इकडं सगळी शेती आहे वरून दिसते.
हो गेलो.
हा विसावा पॉईंट आहे इकडं. इकडं बघा हे काम चालू आहे, तिकडं मस्तपैकी पेंटिंग केलं नाही वरती.
मस्त गेलं.
वरून बघ सगळे गाव दिसतात.
सगळे करतात
इकडे शेती आहे पूर्ण,
तू एकच घर बघ, एवढा लहान असेल.
एक नंबर भारी वाटते.
इकडे मस्तपैकी वडाचं झाड आहे मोठंसं आणि ते विसावा हॉटेल आहे, चिपळूणमधील फेमस आहे विसावा पॉईंट, विसावा हॉटेल. आणि एक नंबर भारी आहे. पावसाचं वातावरण तर एकदम भारी वाटत असेल आणि हिरवंगार आहे. आणि हे लोक बसलेले आहेत. काय पाहिजे, काय घेणार सर?
कांदा भजी.
हां, कांदा भजी
काय आहे स्पेशल ते सांग.
हा.
असंच बसलेत ते.
मी सांगून येतो थांब.
हां,
फुकट.
<laughs> असंच बसलेत ते. हे बघा हिरवंगार एकदम.
त्यांनी सांगितलं मी काय ते ऑर्डर
हां, मग त्यांना माहित आहे असंच बसायला आले का. भजी भजी सांगतोय, भजी. मस्तपैकी नजारा बघा, समोरचा व्ह्यू. हा एक नंबर. खाली खाली जास्त जात नाही, नाही तर मीच खाली जायचो. पावसातून तर एक नंबर आहे मित्रांनो विसावा पॉईंट. भारी आहे, नाव पण भारी दिलं नाही विसावा. <laughs> हा लपतोय आपला स्पॉन्सर आहे आजचा आणि भजी घेऊन आलाय. भजी घेऊन येतो, भजी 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 घेऊन आलाय भजीवाले. हे बघा या मंडळी भजी खायला पावसातून आलात नाही या पॉईंटला.
नको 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 नको, जेवलोय नाही, जेवलो म्हणजे भूक नाही.
एक नंबर भजी. आता आमची भजी पार्टी भजी.
जेवलोय नाही, देस त्याला.
हा जेवलो नाही पण मला भजी नको.
जेवला नाही मग या
<laughs> जेवलो नाही मला भजी नको. <laughs> या भजी खायला मंडळी मस्तपैकी. हे बघा सगळेजण आहेत.
खेकडा भजी.
खेकडा भजी, या भजी भजी खेकडा भजी. पावसातून तर एक नंबर चहा आणि भजी खायला या पॉईंटवर तरी विसावा पॉईंट लक्षात ठेवा, चिपळूणकरांचा फेमस पॉईंट आहे. कधी आला तर.
आणि आज पाऊस पण पडलाय.
आज पाऊस पडला सकाळी, आता पण रात्री पडणार आहे.
मी आलोय.
मी आलोय <laughs> मी आलोय, पाऊस पडणार आहे.
हा, आणि बायकोन व्हिडिओ बघू दे. हं, म्हणजे भजी खायला जातात तिकडे.
भजी खायला गेलो लोक. सांग वहिनींना पाठवतो इकडं इकडं बघणार आहे.
अशा पण ती बघणार काय
क्या भजी खाया, भजी खाऊन बोलो. गरम हा मस्त गरमागरम.
नाही, छान चांगली गेला ना.
असा. तर मंडळी घरी आलो आहे. कालचा दिवस खूप भारी होता, फिरलो आम्ही आणि असंच फेरी झाली होती चिपळूणला. मित्रमंडळी आपले सगळे जे पायवारीला चालत जातात आपल्यासोबत त्यांच्याकडे गेलो होतो आणि सगळेजण भेटले होते रात्री. मस्त धमाल मस्ती झाली. व्हिडिओ काही एवढा केला नाही आणि छोटासाच व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अजून खूप काही आहे चिपळूणला फिरण्यासारखं आणि पावसातून तर एकदम भारी आहे. तो सवतसडा पण तिकडेच आहे. सवतसडाचं ना, सवतकडा, सवतसडा, सवतसडा तर पाणी अजून आलं नव्हतं, पाऊस काय एवढा लागला नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नव्या चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून कोकणकर RG के साथ. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला आता चला इथंच थांबवतोय. टाटा बाय बाय. अवतार बघा काय झालं. इकडे बंडे हाय बंड्या.